नमस्कार, Hetal sweet Kitchen आज आपण पाहणार आहोत की एक्झाममध्ये मुलांना हलका फुलका आहार काय देऊ शकतो आणि या आहाराचे बेनिफिट्स कसे होणार आहेत आणि हा आहार तुम्ही उन्हाळ्यासाठीही घेऊ शकता. चला तर आपण पटकन रेसिपी स्टार्ट करूयात.
तर बघा, डाळ खिचडी बनवण्यासाठी मी इथे डाळ घेतलेला आहे आणि तांदूळ आहे. तर तांदूळ इथं मी अर्धा वाटी घेतले, तर अर्धा वाटीच्या थोडीशी कमी डाळ घ्यायची आहे. मुगाची डाळ घेतलेली आहे इथे मी. त्यानंतर एक कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे एक, त्याच्यानंतर ह्या लसूण पाकळ्या आहेत अशा चिरून घेतलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या दोन तीन घेतलेल्या आहेत. आणि इकडे पावडर मसाले बघूयात, गरम मसाला, त्यानंतर इथे मी थोडंसं सब्जी मसाला घेतलेला आहे आणि धनिया पावडर घेतलेले आहे. चला तर आपण आता खिचडीला फोडणी देऊ. त्या अगोदर आपल्याला इकडे मी एक बोल घेतलेला आहे, त्यामध्ये घालायचं आहे तांदूळ आणि त्यामध्येच ही डाळ पण मिक्स करून घेऊया. आणि हे असं मिक्स करायचं आहे. आता हे धुवून घेऊयात. हे बघा, डाळ आणि तांदूळ इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कढई गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये घातलेले आहे दोन चम्मच तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालूया एक चम्मच मोहरी. मोहरी थोडी तडतडली की मग त्यामध्ये घालूयात जिरं एक चम्मच. यानंतर लसूण घालायचं आहे, कढीपत्ता, यानंतर हिरवी मिरची आणि हा कांदा पण घालून घेऊया. आणि आता हे भाजून घ्यायचं आहे. आता हे खिचडी बनवण्यासाठी कांदा जास्त लाल होईपर्यंत भाजायची गरज नाहीये. आता यामध्ये घालूयात हे टोमॅटो. हे टोमॅटो थोडंसं भाजून घेऊया. आता यामध्ये गरम मसाला घातलेला आहे, त्यानंतर धणा पावडर, हा सब्जी मसाला आणि आता हे थोडंसं दोन मिनिटं भाजून घेऊया. यानंतर यामध्ये घालूयात अर्धा चमच हळद, पाव चमचा हिंग घालूया, थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालून घेऊया हे डाळ आणि तांदूळ आणि आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर आणि आता पाणी घालून घेऊया. तर इथे मी साधारण दोन ग्लास पाणी वापरलेलं आहे. खिचडी बनवतो तर पाण्याचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं आहे. तुम्हाला जर घट्ट हवे असेल, पातळ हवे असेल त्याप्रमाणे, जर पातळ खिचडी हवी असेल थोडीशी, कारण खिचडी थोडी पातळच असते, तर पाणी जास्त टाका जरा. चवीनुसार मीठ घालायचे, थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. आणि वरतून घालायची आहे थोडीशी ब्लॅक पेपर पावडर आणि यावरती आता ठेवून घेऊया झाकण. दहा ते पंधरा मिनटं मिडियम ते मंद आचेवरती हे शिजवून घेऊयात खिचडी. आता डाळ खिचडी शिजून होते तोपर्यंत आपण भेंडीच्या भाजीची तयारी करून घेऊयात. इथे मी भेंडीसाठी साहित्य घेतलेलं आहे. भेंडी बघा, एक बाऊल भेंडी मी धुवून चिरून घेतलेली आहे चांगली. आणि इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे, साधारण तीन ते चार चम्मच शेंगदाणे आहेत. त्यानंतर पाच ते सात लसणच्या पाकळ्या आहेत आणि ही हिरवी मिरची घेतलेली आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे एक चम्मच धना पावडर घेतलेला आहे, एक चम्मच गरम मसाला पावडर आहे आणि अर्धा चम्मच जिरा पावडर आहे. आता बघूयात आपण खिचडी झाली आहे का. आणि आता हे मस्त थोडीशी हलवून घेऊया. मस्त अशी ही आपली इथे डाळ खिचडी तयार झालेली आहे बघा. आता ही डाळ खिचडीच का घेतली आपण? डाळ खिचडी बनवण्याचं कारण असं आहे की आता मूग डाळ घेतलेली आहे आपण डाळ खिचडीमध्ये, तर मूग भुकेवरती नियंत्रण ठेवण्यास मदत करते. मूग पचायला हलका असल्याने अनेक समस्या कमी होण्यास मदत होते. त्यामधील फायबर घटक पचनक्रिया सुरळीत करण्या करते आणि पोटात गॅस जमा होण्याचं प्रमाण नियंत्रणात राहते. त्यामुळे आपण हे मूग डाळ खिचडीमध्ये वापरलेले आहे. मूग डाळीमध्ये विटामिन आणि फॉस्फरस घटक मुबलक प्रमाणात असतात. आणि तांदळाचं पाहायचं म्हटलं तर तांदूळ कार्बोहायड्रेट्सचा समृद्ध स्रोत आहे, जो शरीराला ऊर्जा प्रदान करतो. त्यात फॅट, सोडियम आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाणही कमी असते.
म्हणूनच dal khichdi आहारात घेतल्यामुळे मुलांना आळस येणार नाही, झोप येणार नाही लवकर आणि अभ्यास जास्त वेळ करतील, हे या पाठीमागचं वैशिष्ट्य आहे.
आता हे बघा, मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण शेंगदाणे घेतले होते ते भाजून घेऊयात. शेंगदाणे बघा भाजून झालेले आहेत, आता काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये भेंडी पण भाजून घेऊया. भेंडी भाजून घेतल्यामुळे काय होतं, एकदम सुटसुटीत आणि मोकळी भेंडी बनते. जर तुम्हाला कट वाटत असेल, जर भांड्याला चिटकत असेल भेंडी भाजताना, तर त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि भेंडी भाजून घ्यायची आहे. थोडंसं तेल घालून घेते भेंडी भाजण्यासाठी आणि आता हे भाजून घेऊया. आता भाजल्यामुळे पटकन शिजते पण आणि एकदम मोकळी सुटसुटीत पण बनते. आणि भेंडी निवडण्याचं कारण का आहे आहारामध्ये, तर भेंडी पचायला हलकी असते आणि यामध्ये विटामिन सी आहे, फायबरयुक्त आहे, कार्बोहायड्रेट जास्त आहे भेंडीमध्ये. त्यामुळे आपण ही भेंडी खाल्ल्यामुळे पण झोप येणार नाही परीक्षेच्या काळामध्ये मुलांना आणि एकदम हलका आहारामध्ये भेंडी मस्त आहे. तर बघा, ही आता भेंडी भाजून झालेली आहे, काढून घेऊयात आपण. परत कढईमध्ये तेल घ्यायचं आहे.
दोन चम्मच तेल घेतलेलं आहे इथे. आता इथे बघा मिक्सरची वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये हे भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे. यानंतर यामध्ये घालायचे लसूण, त्यानंतर गरम मसाला, जिरा पावडर, धनिया पावडर, हळद, एक हिरवी मिरची, कोथिंबीर, यानंतर थोडंसं जिरं मध्ये. आणि आता हे मिक्सरला वाटून घेऊ. हे पहा असं वाटून घेतलेलं आहे जाडं भरडं असं. तेल गरम झालेलं आहे. आता इथे मी कढईमध्ये दोन चम्मच तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये घालणार आहोत आपण थोडीशी मोहरी, साधारण अर्धा चम्मच मोहरी घातलेली आहे. तर मोहरी थोडी तडतडली की मग यामध्ये घालणार आहोत आपण जिरं. जिरं पण मी अर्धा चम्मच घातलेला आहे इथे. मोहरी जिरं चांगलं तडतडलेलं आहे. आता यामध्ये घालून घेऊयात आपण हा जो वाटून घेतलेला मसाला आहे तो घालून घेऊया. यानंतर यामध्येच हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं घाला. आता हे भाजून घेऊया. कढीपत्ता घालूयात आणि आता हे थोडंसं दोन तीन मिनिटं भाजून घेऊया तेलामध्ये. आता यामध्ये घालायची आहे ही भेंडी भाजून घेतलेली. मिक्स करून घ्या भेंडी सगळी. भेंडी चांगली मिक्स करून झालेली आहे. झाकण ठेवून देऊया आणि हे पाच मिनिटं भेंडी शिजवून घेऊया. पाच मिनिटानंतर भेंडी बघूयात शिजली का. आता मी झाकण काढलेलं आहे, एकदा परत मिक्स करून घेते. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि परत एक दोन मिनिटासाठी वाफ काढून घेऊयात झाकण ठेवून. बघूयात आता झाकण काढलेलं आहे. आता हे कोथिंबीर आहे ते मिक्स करून घ्यायचे आहे. आता ही तयार झालेली आहे आपले भेंडीची भाजी. पण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता आपण बनवणार आहोत ज्वारीचा चिला. त्यासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे.
चवीनुसार मीठ घालूयात, अर्धा चम्मच हळद घालायची आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेऊया.
ज्वारीमध्ये कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण जास्त असल्याने शरीरास पटकन ऊर्जा मिळते आणि कमी खाऊनही पोट भरल्याची जाणीव होते.
एवढं पातळ हवं आहे बॅटर आपल्याला. आता आपण चिला बनवून घेऊया. इथं बघा तवा गरम झालेला आहे. या तव्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि मग आता ह्यावरती सोडायचा आहे हा चिला. तेल घालून घ्यायचंय. चांगला खालून अगोदर शेकू द्यायचा आहे. खालून चांगला भाजला की मग तो पटकन असा वरती निघणार आहे तो चांगला आणि कुठेही चिटकणार नाही. तर बघा खालून चांगला शेकलेला आहे. तर मी पलटी करून घेतलेला आहे. बघू शकता किती मस्त असं दिसत आहे आणि हा खायला पण खूप टेस्टी लागतो. जरूर एकदा ट्राय करा ज्वारीचा चिला आणि हे खूप हेल्दी आहे. बघा हा बनवून झालेला आहे आपला ज्वारीचा चिला. अजून एक आपण बनवून घेऊया. तर दुसरंही बनवताना थोडंसं तेल टाकून घेऊया आपण या तव्यावर आणि आता बॅटर सोडूया.
जेवढा मोठा तुम्हाला हवा आहे तेवढा मोठा तुम्ही बनवू शकता. वरतून थोडं सुकलं की मग त्यावरती असं तेल सोडायचं आहे आणि मग पलटी करून घ्यायचं. बघा हे असं आणि शेकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी हाय करूयात कारण खालून तो चांगला भाजून निघला पाहिजे. आणि हा पण आता आपला चिला रेडी झालेला आहे. तर बघा, परीक्षेच्या काळामध्ये मुलांना खूप जास्त झोप येते, जास्त हेवी जेवण केलं तर आळस येतो आणि झोप येते, तर ते नाही हो म्हणून हे एकदम छान असं मस्त असं ऑप्शन आहे असं हेल्दी जेवण देण्याचं मुलांना.
तयार झालेलं आहे इथे आपल्या हलका फुलका आहाराची थाळी. तर त्यामध्ये भेंडी आहे, चिला आहे ज्वारीचा, dal khichdi आहे आणि वरतून आपण ताक घेतलेला आहे, सलाड आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. Thank you for watching.